मित्रांनो नमस्कार. आपण आजच्या व्हिडिओमध्ये भाषण सातत्यानं त्याच विषयावर बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळेला भाषणाचा प्रसंग येतो. तर भाषणातले अनेक प्रकार आहेत. त्या भाषणातला जो पहिला प्रकार आहे तो पहिला प्रकार आहे समीक्षणात्मक भाषण आहे. आता समीक्षणात्मक भाषण जे आहे ना, एक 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 थोडक्या थोडक्यामध्ये आपण या सगळ्या प्रकारांची थोडक्यामध्ये माहिती घेणार आहोत. जो पहिला प्रकार आहे भाषणाचा तो समीक्षणात्मक भाषण प्रकार आहे. तर या भाषण प्रकारामध्ये एखाद्या साहित्यावर टिप्पणी करावी लागते, एखाद्या साहित्यावर आपल्याला समीक्षा करावी लागते आणि या सगळ्या समीक्षणात्मक भाषण आपल्याला त्या भाषण प्रकारामध्ये करावं लागतं. या भाषण प्रकारासाठी महत्वाच्या गोष्टी कोणत्या लागतात? इथं गोडवे गाऊन अजिबात चालत नाही. इथे लागते तटस्थपणा, इथे लागतो व्यासंग, इथे लागतो निरीक्षण, इथे लागते चिकित्सा. आणि हे जर असेल तरच त्या वक्त्याला त्या समीक्षणात्मक भाषणामध्ये उत्तम भाषण करता येऊ शकतं. त्याच्याबरोबर दुसरा जो प्रकार आहे, दुसरा प्रकार आहे तो प्रेरणादायी भाषणाचा प्रकार आहे. आणि तो प्रेरणादायी भाषणाचा जो प्रकार आहे तर त्या प्रेरणादायी भाषणामध्ये काय आहे की ज्या महापुरुषांनी यश मिळवलं, ज्यांनी मोठं काम उभा केलं, अशा महापुरुषांच्या चरित्राचा वेध घेणं, अथवा एखादा यशस्वी उद्योजक आहे, एखादा यशस्वी साहित्यिक आहे, एखादा यशस्वी शिक्षक आहे, एखादा यशस्वी शेतकरी आहे, म्हणजे यश मिळवलेला कोणताही घटक आहे जो यशाच्या शिखरावर आहे, जो यशाच्या शिखरावर आहे, तर अशा व्यक्तीच्या चरित्राचा वेध घेणं की जेणेकरून त्याचं अनुकरण इतरांनी करावं आणि त्यातून काहीतरी प्रेरणा घेऊन एखादा IPS अधिकारी झाला असेल तर तो किती संघर्षातून IPS अधिकारी झाला, एखादा तहसीलदार झाला असेल तर तो तहसीलदार झालेला मुलगा तो किती संघर्षातून तहसीलदार पदापर्यंत पोहोचला, किंवा एखादा उद्योजक आहे तो उद्योजक त्या शून्यामध्ये त्यांनी कसं आपलं विश्व निर्माण केलं. तर अशा प्रकारची जी काही प्रेरणा देणारी भाषण आहेत तर ती या प्रकारामध्ये येतात. तिसरा जो प्रकार आहे याच्यातला तो औचित्याच्या भाषणाचा प्रकार आहे. तर त्या औचित्याच्या भाषणामध्ये काय लागतं की तुम्हाला एखाद्या कार्यक्रमाचं औचित्य साधून त्या ठिकाणी भाषण करावं लागतं. परंतु या भाषणासाठी वक्त्याकडे काय लागतं तर वक्त्याकडे प्रचंड व्यासंग लागतो, त्याच्याकडे प्रचंड असं निरीक्षण असावं लागतं, चिकित्सा ही चिकित्सक दृष्टी त्या वक्त्याकडे असावी लागते. कारण एखाद्या औचित्याला साधून, एखाद्या औचित्याला धरून तुम्हाला त्या ठिकाणी ते भाषण करावं लागतं आणि म्हणून औचित्याच्या भाषण प्रकारामध्ये तुम्हाला व्यासंग अनिवार्य आहे. आणि त्याच्यानंतर जो प्रकार आहे तो भाषणाचा जो वाढदिवसाचं भाषण प्रकार आहे. बऱ्याचदा वाढदिवसाचं भाषण करण्याचा प्रसंग येतो, मात्र त्यावेळेला काय भाषण करायचं वगैरे हाही प्रश्न अनेकांना पडतो. खरं तर खूप सोपा प्रकार आहे भाषणाचा की ज्या व्यक्तीचा वाढदिवस आहे त्या व्यक्तीच्या आवडी निवडी, त्याचबरोबर त्या व्यक्तीनं उभा केलेलं काम त्याला त्या वाढदिवसाच्या भाषणामध्ये सांगायचंय. त्यानंतरचा जो भाषण प्रकार आहे तो प्रवचन भाषण प्रकार आहे. प्रवचन भाषण प्रकारामध्ये संतांच्या जीवनचरित्राचा वेध घेतला जातो, त्याचबरोबर त्या चरित्रातून काय बोध जनतेला द्यायचा आहे, उपस्थितांना द्यायचा आहे, तरुण मुलं, महिला, वेगवेगळ्या वयोगटाला त्या प्रवचनाच्या संत साहित्याच्या अभ्यासातून त्यांच्या चरित्रातून तो बोध द्यायचा असतो आणि भाषण करणाऱ्याला ही काळजी घ्यायला लागते. आणि शोकसभेचा जो प्रकार आहे भाषणाचा तर त्या शोकसभेच्या भाषणामध्ये मात्र तुम्हाला दिवंगत व्यक्तीच्या सद्गुणांवर बोलायचंय, त्यांनी उभा केलेल्या कामावर बोलायचंय आणि ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या गोष्टीचाच उल्लेख फक्त त्या शोकसभेच्या भाषणामध्ये करायचा आहे. तर तो शेवटी तुम्हाला त्या व्यक्तीला आदरांजली व्हायची असते. मला वेगवेगळ्या पद्धतीने भाषणं करावी लागतात आणि याच्यासाठी तुमचा अभ्यास आवश्यक असतो आणि या सगळ्या गोष्टी असल्यानंतर तुम्हाला भाषण करणं सोपं जातं. या संबंधीचे अनेक व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असेल तर निश्चितपणेच हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.